महा ऑनलाईन प्रणालीद्वारे वितरित डिजिटल जात प्रमाणपत्रात फेरफार केल्याप्रकरणी एका सेतू चालकावर शिर्डी पोलीस ठाण्यात व नॉन क्रिमिलेअर प्रमाणपत्रांसाठी जोडलेल्या उत्पन्न प्रमाणपत्रात फेरफार केल्याप्रकरणी तिघांविरोधात कोपरगाव पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आल्याने एकच खळबळ उडाली आहे. शिर्डी उपविभागीय अधिकारी कार्यालयाकडून महा ऑनलाईन प्रणालीद्वारे डिजिटल जात प्रमाणपत्र व नॉन क्रिमिलेअर प्रमाणपत्रांचे वितरण करण्यात येते. डिजिटल वितरित करण्यात आलेल्या जात प्रमाणपत्रामध्ये फेरफार करून अनधिकृत खोटा दाखला वितरित केल्याप्रकरणी शिर्डी पोलीस स्टेशन येथे सेतूचालक विशाल नागेश दवंगे, राहणार कोपरगाव, यांच्याविरुद्ध फसवणुकीसह विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. उपविभागीय अधिकारी कार्यालय शिर्डी यांच्याकडे प्राप्त नॉन क्रिमिलेअर प्रस्तावासमवेत सादर करण्यात आलेल्या उत्पन्न प्रमाणपत्रांमध्ये फेरफार करण्यात आलेला असल्याची बाब नॉन क्रिमिलेअर प्रमाणपत्र तपासणी करताना निदर्शनास आल्याने त्याबाबत चौकशी करून अहवाल सादर करण्याचे निर्देश कोपरगाव निवासी नायब तहसीलदार यांना देण्यात आले होते. त्यानुसार पडताळणी करता उत्पन्न दाखले देखील बनावट वितरित करण्यात आल्याची बाब निदर्शनास आल्याने तात्काळ गुन्हा दाखल करण्याबाबतचे निर्देश देण्यात आले. त्यानुसार कोपरगाव शहर पोलीस स्टेशन येथे सेतू चालक विश्वेश्वर द्वारकानाथ बागले, राहणार कोपरगाव, आतिश भाऊसाहेब गवळी, राहणार मढी, तालुका कोपरगाव व सुनील लक्ष्मण शिंदे, राहणार काकडी, तालुका कोपरगाव यांच्याविरुद्ध फसवणुकीसह विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या गुन्ह्यांमध्ये अधिकारी यांच्या नावाचा व पदनामाचा गैरवापर, मूळ दस्तावेजमध्ये खाडाखोड करून खोटे दस्तावेज तयार करणे, शासनाची दिशाभूल करणे, राजमुद्रेचा गैरवापर करणे, शासकीय लोगोचा गैरवापर करणे, शासनाची प्रतिमा मलिन करणे अनुषंगाने गुन्हा दाखल करण्यात आलेले आहे. पुढील तपास पोलीस करत आहेत.